नमस्कार, मी सुशेन महाराज नाईकवाडे. आज भाषण कला शिकण्यासाठी आलेले मुंबईवरून खास भक्तिशक्ती हॉटेलला बीड परळी हायवेवर वडवणीच्या आणि तेलगावच्या मध्ये पुसरा हिवरगव्हाण फाट्याच्या नजदीक आमचे प्रीतम सर माझ्या मुंबईतल्या भाषण कला प्रशिक्षणाला यायचे. माझे अतिशय जवळचे ते आता झालेले आहेत. माझ्याकडं मुंबईची बॅच त्यांनी केली. आयुष्यात कधीच बोलणार नाही असं त्यांना वाटत होतं. मी बोलेल की नाही, मला जमल की नाही, मी आयुष्यात कधी भाषण करल की नाही, अशी भावना त्यांची होती, असा विचार त्यांचा सातत्यानं होता. आणि तो विचार बदलून आता ते फार छान बोलायला लागलेत. आपण मुंबईवरून बीड जिल्ह्यात वडवणी तालुक्यात त्यांनी एवढ्या लांब का आले त्यांना विचारू, काय वाटलं तुम्हाला एवढं महत्त्व, इथपर्यंत येण्यासाठी तुम्ही निर्णय घेतला या तीन दिवसाच्या निवासी प्रशिक्षणाचा?
माझ्या शिक्षणाची इच्छा खूप मोठी होती आणि सरांचे आशीर्वाद खूप मोठे होते, म्हणून मी आलो एवढ्या लांब. कारण सरांकडनं जे काय मी शिकलो त्याच्यामुळे आज मी स्टेजवर जरी उभा राहायला लागलो.
आता
माईक धरताही येत नव्हता, तो सरांनी शिकवला. कसं बोलायचं हे शिकवलं, कसं उभं राहायचं हे शिकवलं. त्यामुळे मला इथपर्यंत यावंच लागलं. कारण अजूनही माझी प्रगती व्हावी आणि मी मोठा व्हावा त्यांच्या आशीर्वादाने, यासाठी मी एवढ्या लांब आलो. अजूनही लांब जायची इच्छा आहे, अजूनही शिकायची इच्छा आहे माझी.
वा, मुंबईवरून येत आहेत माणसं थेट आमच्या डाळिंबाच्या शेतात. आम्ही असं आंब्याच्या झाडाखाली बसलोय निवांत निसर्गरम्य वातावरणात. आणि त्यांना विचारू आपण की माझे यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही भाषण शिकण्यासाठी कधीपासून पाहतायत? खरं खरं कधीपासून?
एक वर्ष, वन इयर, एक वर्ष कम.
एक वर्षापासून सातत्यानं.
पण मला ते कळत नव्हतं कोणाकडे जायचं, कसं जायचं, कुठून जायचं.
म्हणजे व्हिडिओ पाहत होतात पण माझ्याशी संपर्क कसा साधायचा हे कन्फ्यूज होतं.
मा नुसतं व्हिडिओवरून संपर्क कसा साधायचा. पहिला लाज लोक काय लोक काय बोलतील, कुठे चालला शिकायला, काय शिकायला, तू साठ वर्षाचा झाला आणि कुठे चालला.
मग कसा संपर्क केला पहिल्यांदा माझा? हा, म्हणजे भाषण शिकायला शिकण्याची लाज. <laughs>
पण माझी इच्छा होती, मला भाषण शिकायलाच पाहिजे होतं. काय हो, काय आता साठ वर्षाचा रिटायर झाला आणि असं झालं.
म्हणजे असं वाटायचं की लोक आता म्हणतील अरे कशाला भाषण शिकायचं.
प- पण माझी इच्छा अशी झाली, कारण मला राष्ट्रीय पंच म्हणून मिळालं बॉडी, पण मला स्टेजवर बोलता आलंच नाही.
बरं, मग कसा संपर्क साधला?
मी माईक द्यायचो परत आणि खाली उतरायचो. बक्षीस समारंभाला गेलो तरी तिकडे पण मला बोलताच येत नाही. लोक माईक द्यायचे हातात, बोला साहेब दोन शब्द बोला, दोन शब्द. आम्हाला बोलताच येत नाही तर बोल दोन शब्द बोलणार काय, फजेती व्हायची.
काय बोलणार? बरं, मग संपर्क कसा साधला मला तुम्ही?
मग मग शेवटी एक मित्र माझ्या बाजूला बसलेला, इंडियन बुल, मी कामाला होतो तिथे, तो बोलला हे महाराजांकडे जा तू, तू शिकशील लगेच.
हम्म हम्म म्हणजे ऐका, म्हणजे ते म्हणले तुम्हाला की यांच्याकडे तुम्ही जा, आणि तुम्ही त्यावेळी म्हणजे व्हिडिओ पाहत होता.
ते म्हणाले हां, व्हिडिओ पाहत होतो. ते बोलले हे व्हिडिओ काय बघतो, त्यांच्याचकडे जा ना तू शिकायला, शिकवतील ना तुला मस्तपैकी, शिकशील तू.
अच्छा,
मग मी म्हटलं ठीक आहे.
मग आपली भेट झाली.
मग मी फोन केला.
हां,
फोन केला तर पहिला माया मॅडम भेटले, ऑफिसला लागला.
ऑफिसला लागला माझ्या
मग त्यांनी तुमचा नंबर दिला. मग तुमच्याशी संभाषण झालं आणि मग मी मुंबईत आलो तुमच्या क्लासला.
मुंबईतल्या बॅचला. बरं, आता मुंबईतली बॅच झाली.
मुंबईच्या बॅचला. हं.
मुंबईतल्या बॅचमध्ये आणि इथल्या निवासी बॅचमध्ये काय फरक जाणवला? दोन्ही प्रशिक्षण माझेच आहेत.
जमीन आसमान जमीन आसमानाचा फरक आहे.
आता दोन्ही प्रशिक्षण माझेच आहेत, पण त्या म्हणजे अनिवासी बॅच आहे ती.
हो.
अनिवासी बॅचमध्ये आणि निवासी बॅचमध्ये फरक काय झाला?
अनिवार्य.
दोन्ही बॅच माझ्याच आहेत, दोन्ही क्लास माझेच आहेत, पण दोन्हीमधला डिफरन्स सांगा मला, म्हणजे मला कळेल.
हं. ते अनिवासीमध्ये कसं प्रवासाचं हे हे धावपळ, गर्दीत ट्रेनवरनं गर्दीतून यायचं, कारण टायमिंगच तसा होता. लय धावपळ घरातून कराय.
आणि इथं
हे निवासी कसं एकदा आला की तीन दिवस बसला, खाऊन पिऊन मजेत. दोन टाईम खायचं जवळ, वातावरण फ्रेश आणि गाव बघायला मिळालं.
वातावरण कसं वाटलं इथलं?
भीड भीड हे वस्ती बघायला मिळाली आम्हाला. चांगलं शेत शेतफळ मिळालं बघायला.
आणि इथं शिकवण्याची पद्धत कशी वाटली? शिकवण्याची पद्धत कशी वाटली?
शिकवण्याची पद्धत अतिउत्तम.
बरं, सुरुवातीला तुम्हाला वाटायचं मी काय बोलू शकतो की नाही, मी बोलणार नाही, मला काही जमत नाही.
इथे हो, हो.
आता काय वाटतंय?
आता भरपूर काय वाटतं बोलासारखं.
आता वाटतंय स्टेज मिळावं.
आता बोलणारा कोणतरी बोलणारा माणूस पाहिजे तर मला बोलता येईल. म्हणजे माझ्या मनातली सगळी भीती जाता येईल.
आता भीती जाते, तुमची भीती गेली आहे, पण आता असं वाटतंय का स्टेज मिळालं पाहिजे?
स्टेज मिळाला पाहिजे आणि माईक मिळाला पाहिजे हातात आता बोलायला.
बघा मित्रांनो, बस लक्षात ठेवा, आता वाटतंय माईक मिळाला पाहिजे, स्टेज मिळाला पाहिजे. आणि काही दिवसापूर्वी लोकांना वाटत होतं मला स्टेजवर नको,
पळून जायचो स्टेजवर माईक हातात दिला की.
पळून जायचे. बघा प्रतिक्रिया बघा आमच्या प्रीतम सरांच्या. स्टेज दिसला की बाजूला जायचं, कुठेतरी पळून जायचं, बोलायचं नको.
नको, नको.
आता वाटतंय ना आता स्टेज मिळालं पाहिजे, मी बोलणार, I can win, मी जिंकू शकतो, मी बोलू शकतो, असा विश्वास आता त्यांच्यामध्ये निर्माण झालाय.
हं.
मित्रांनो, विश्वास देणं ही साधी गोष्ट नाही. अनेक लोकांच्या आयुष्यामध्ये बदल, अनेक लोकांच्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट आहे की मी आता आयुष्यात भाषण करू शकतो. मला प्रीतम सरांना विचारायचंय, प्रीतम सर, इथं इतके पंधरा वीस लोक, वीस पंचवीस लोक आलेत, सगळ्यांमध्ये तुम्हाला बदल जाणवतो का हो?
हो. जाणवतो.
पहिला दिवस कसा होता लोकांचा?
भरपूर बोलायला लागले.
आपले संदीप भाऊ आहेत नगरचे,
संदीप भाऊ पण पहिल्या दिवशी बारीक बोलायला लागले. मग त्यांना सांगितलं जरा मोठ्याने बोला, मोठ्या तेव्हा ते संध्याकाळी मोठ्याने बोलायला लागले.
आता आपले बडे सर
आणि दुसऱ्या दिवशी झाले ट्रेन.
दुसऱ्या दिवशी ट्रेंड झाले. आपले बडे सर मध्ये बदल वाटला की नाही तुम्हाला?
बडे सरमध्ये सरपंच.
सरपंच
भावी सं सरपंच झाले.
इतकं चांगल्या पद्धतीनं बदल होतोय याची देही याची डोळा आम्हाला मुंबईवरून येऊन इथं प्रतिक्रिया देत आहेत मंडळी. प्रीतम सर अतिशय सोज्वळ माणूस, छान माणूस आहे. आता आमच्याकडे आर्यन नावाचा छोटा मुलगा आहे, खास मित्र झाला त्यांचा, एकमेकांची मस्त थट्टा करतायत ते.
हो. हो, हो.
तीन दिवस निसर्गरम्य वातावरणात राहण्याचा आनंद, डिप्रेशन मधून बाहेर जातो. कधी कुठे टेन्शन आलं इथं?
नाही.
मस्त हसत खेळत राहिलो.
हसत खेळत तीन दिवस कसे गेले तुम्हाला कळणारही नाही आणि हसत खेळत तुम्ही भाषण शिकून जाल.
आणि जेवढे व आले तेवढ्यांशी हसत खेळत मैत्री झाली.
चांगला ग्रुप झाला, मैत्री झाली आणि सगळ्यामध्ये बदल झाला की नाही?
हं, बदल झाला.
सगळ्या लोकांमध्ये जे बोलत नव्हते ते बोलायला लागले, जे आयुष्यात कधी बोलले नाही ते आता बोलायला सुरू केलं त्यांनी.
बदल झाला. हो.
भीती गेली, थरथर कमी झालं. सत्तर टक्के ऐंशी टक्के तर तुमची भीती कमी होणारच. काही लोकांची नव्वद टक्के शंभर टक्के होणार, पण साठ सत्तर टक्के तरी तुम्हाला भीती कमी होणार म्हणजे होणार. बरोबर आहे? साठ सत्तर टक्के कमी झाली आहे.
हो, नक्की. झाली.
कारण प्रीतम सरचं असं होतं की मी बोलू शकत नाही असं म्हणायचे ते, आता बोलू शकतो, हे त्यांचे शब्द आहेत.
आता झाली माझी. पण आता बोलू शकतो.
आता तीन दिवसाचं निवासी भाषण कला प्रशिक्षण पुढच्या महिन्यातलं सव्वीस सत्तावीस एप्रिलला असणार आहे. सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एप्रिलला. लोणावळ्यात पण अठरा एकोणीस वीस एप्रिललाच होणार आहे. कोल्हापूरमध्ये होणार आहे, नाशिकमध्ये होणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी ना निवासी प्रशिक्षण होतात आणि अनिवासी प्रशिक्षण मुंबई, पुणे आणि नगर इत्यादी ठिकाणी आहेत. ते आठवड्यातून एक दिवस आहेत. चला, निवासी भाषण कला प्रशिक्षण करण्यासाठी, अनिवासी करण्यासाठी किंवा माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक आहे. तुमच्याकडे आहे पुस्तक?
आहे.
पुस्तक कसं वाटलं तुम्हाला?
एकदम छान. सुपर्ब.
सगळ्या स्क्रिप्ट आहेत त्या पुस्तकात,
त्यांच्या सग सगळ्या गोष्टी पण आहेत त्याच्यात.
त्यात गोष्टी आहेत, उदाहरणे आहेत, चारोळ्या आहेत, सगळे स्क्रिप्ट तयार करून दिलेले आहेत.
सगळ्या स्वतंत्र उदाहरणं चार स्क्रिप्ट तयार केलेलं आहे.
पुस्तक सुद्धा खूप छान आहे. माझं
वाचताना पण मजा येते. वाचल्यासारखं वाटतं.
पुस्तक वाचतानाही हलकं हलकं वाटतं ते पुस्तक. आणि पुस्तक घरपोच मागवायचं असेल, माझं ऑनलाईन ऑफलाईन भाषण कला प्रशिक्षण, मी पण मन सांगाल तुम्हाला ऑफलाईनच जॉईन करा. ऑनलाईन माझं ॲप आहे, ते माझ्या ऑफिसच्या नंबरला जाऊन तुम्ही चौकशी करा. आणि पुढच्या प्रशिक्षणाची बुकिंग आत्तापासूनच करा. बुकिंग लवकर करावी लागते कारण आपल्याकडे रूम कमी आहे. नवीन हॉटेल आहे माझं स्वतःच्या शेतात, इथली फीस कमी आहे, लोणावळ्याची फीस जरा जास्त आहे. कुठल्याही तुम्ही प्रशिक्षण जॉईन करू शकता. दिलेल्या नंबरवर संपर्क साधून. प्रीतम सर धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद sir.
Okay, thank you.
आणि.